माजी मंत्री प्राजक्त तनपुरे व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते आज शहरातील बुवासिद्ध बाबा मंदिरात आरती करण्यात आली. त्यानंतर मंदिरात ठेवलेल्या पादुका काढण्याचा निर्णय प्रशासनाने घेताच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. प्रसंगी बाचाबाची होऊन काही काळ तणाव निर्माण झाला होता. तरुणांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला होता. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी राहुरीचे मालक बुवासिद्ध देव यांच्या मंदिरापासून निघालेल्या धर्मजागरण रथाला प्रशासनाकडून खोडा घालण्याचा प्रयत्न झाल्यानं हिंदुत्वादी संघटना आक्रमक झाल्या होत्या. हिंदुत्वादी तरुणांनी बुवा सिद्धदेव येथे त्या दरम्यान पादुका ठेवून अनेक सिद्ध महंतांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्यावेळी प्राजक्त तनपुरे व अक्षय कर्डिले सहभागी झाले होते. सुरुवातीला बुवा सिद्धदेव मंदिरात धार्मिक पूजा संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी पादुका ठेवण्यात आल्या. यावेळी हिंदुत्ववादी तरुण व प्रशासनामध्ये चांगलीच बाचाबाची होऊन परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. प्रशासनाने यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात ठेवला होता. प्रशासनाने पादुका हटवण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तो हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांमुळे असफल ठरला. यावेळी प्रशासनाने नमती भूमिका घेत बुवासिद्ध मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता.
क्षेत्र गोरक्षनाथ गड ते श्री क्षेत्र मायंबा अशी नाथांची यात्रा आजपासून चालू होत आहे. राहुरीचे मालक बुवासिद्ध बाबा यांच्या देखील रथ या ठिकाणी यात्रेमध्ये सामील होणार आहे. या निमित्तानं गावात आलेल्या सर्व साधू महंतांचा गावच्या वतीनं आम्ही यथोचित सन्मान केलेला आहे. सर्व नाथभक्त मोठ्या उत्साहामध्ये या यात्रेमध्ये सहभागी होत आहेत. सर्वांचे मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
आज आपल्या राहुरी शहरामध्ये सकल हिंदू समाज व सर्व नाग नाथ भक्तांच्या वतीने बुवासिद्ध बाबा राहुरीचे मालक यांचा आशीर्वाद व महाआरती करून नवनाथ यात्रेला सुरुवात झालेली आहे. श्री क्षेत्र गोरक्षनाथ ते श्री क्षेत्र मढी मायंबा ही तीन दिवसाची यात्रा अकरा तारखेला म्हणजे आज सुरुवात होऊन तेरा तारखेपर्यंत चालणार आहे. यात्रेत आपल्या बुवासिद्ध बाबा यांचा आशीर्वाद घेऊन आत्ताच आम्ही राहुरीतून यात्रेला सुरुवात करून यात्रा संपूर्ण पूर्ण केली आणि आता हा रथ हा गोरक्षनाथ गडावरती जाणार आहे. या यात्रेचा उद्देश एकच आहे की जो आपल्या हिंदू धर्मांवरती धर्मांतर आपल्या लोकांमध्ये चालू आहे तर ते रोखण्यासाठी व जे आपल्या नवनाथांच्या ठाण्यांवरती मंदिरांवरती जे अतिक्रमण आहे ते काढण्यासाठी हा मोर्चा आहे. म्हणजे वक्फ बोर्डला आपण सर्व सकल हिंदू समाजाने व नाथ भक्तांनी एकत्र येऊन धडा शिकवायचा आहे आणि परत अशी गोष्ट व्हावं नाही त्यासाठी आपल्याला हा तीन दिवसाच्या यात्रेमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे. तर सर्वांना विनंती करतो की तीन दिवस यात्रा चालणार आहे, यामध्ये आपण सर्वांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने माता भगिनींनी, ज्येष्ठांनी, तरुणांनी सर्वांनीच मोठ्या संख्येने आपल्या धर्मासाठी एकत्र व्हावं हीच.
गेली वर्षभरापूर्वी राहुरीतील मंदिर की मस्जिद यावरून हिंदू व मुस्लिम तरुणांमध्ये वादाची ठिणगी पडली होती. त्यामुळे सदर प्रकरण हे राज्यभर गाजलं होतं. तर पुन्हा आता नाथ जागृती यात्रेला राहुरीतील बुवासिद्ध बाबा मंदिर परिसरातनं आज सुरुवात करण्यात आली. यादरम्यान सदर प्रकार घडला. VISION PLUS NEWSसाठी मिनाश पटेकर, राहुरी.